मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौभाग्यवती सीमाताई महेश हिरे यांनी विधानसभेमध्ये केलेले भाषण.
लाडक्या बहिणीला संधी दिल्याबद्दल धन्यवाद. फक्त बेल वाजवू नका, एक पाच मिनिटाचा आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, नुकताच नुकताच महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प आदरणीय अजितदादा पवार यांनी सादर केलेला आहे. त्यांचं समर्थन करण्याकरता आणि त्यांचं अभिनंदन करण्याकरता मी आज इथे उभी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या या अर्थसंकल्पामध्ये विशेष अभिनंदन करायचं झालं तर खास आम्ही बहिणी म्हणून किंवा महिला म्हणून आपण जो अर्थसंकल्प सादर केला आहे त्यात महत्वाकांक्षी आणि क्रांतिकारी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सादर केल्यामुळे महाराष्ट्रातल्या तमाम भगिनी या अतिशय आनंदित झालेल्या आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर आज आमचे सरकारी कार्यालय असतील, आमचे संपर्क कार्यालय असतील, त्याचबरोबर विविध कार्यकर्त्यांच्या ऑफिसेस असतील, इथे मोठ्या प्रमाणात महिला या गर्दी करतायत. त्यांना अपेक्षा आहे की ह्या इथे फॉर्म भरल्यानंतर त्यांना निश्चितच फायदा होणार आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आता आपण बघतो की नुकतंच पुढच्या महिन्यात रक्षाबंधन हा सण सण आहे आणि आमच्या महिला भगिनी या अतिशय आतुरतेने वाट बघत असतात. आपण ही एक प्रकारे आमच्या सगळ्या महिला भगिनींना एक चांगली भेट दिली आहे, त्याबद्दल तमाम महाराष्ट्राच्या भगिनींच्या वतीने मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करते. आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्याचबरोबर वित्तमंत्री यांचं खूप मनापासून आभार मानते आणि तमाम महिलांच्या वतीने हेही सांगते की येणाऱ्या निवडणुकीत आमच्या ह्या भगिनी हे आपण जी भेट दिली ते अजिबात विसरणार नाही, त्याची नक्कीच परतफेड केल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी नाशिक शहरातून येते. नाशिक शहर याची ओळख संपूर्ण भारतात दक्षिण काशी अशी आहे आणि त्यामुळे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नाशिक भूमी आहे. गेल्या दहा वर्षापासून या नाशिक शहराचं मी प्रतिनिधित्व करते. माझ्या नाशिक पश्चिम मतदारसंघातल्या काही या निमित्ताने मी मागण्या आहेत त्या मी इथे मागणार आहे आणि त्यात विशेष मी मागणी अशी मागणार आहे की आम्ही ज्या महिला आमदार आहोत, लाडक्या भगिनी आहोत, त्यांच्यासाठी स्वतंत्र एक विशेष पॅकेज आदरणीय अजितदादांनी जाहीर करावं. फार आपल्या भगिनी नसल्या तरी कमी संख्येने आहे, मला वाटतं यासाठी सगळेच जण अनुमोदन देतील. आदरणीय अध्यक्ष महोदय, आमच्याकडे नाशिकमधील पूररेषेचा खूप मोठा प्रश्न आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. त्याची फेर आखणी होणं अपेक्षित आहे, कारण पूररेषा नसल्यामुळे अनेक बांधकाम व्यावसायिक हे त्यांचे प्रोजेक्ट हे करू शकत नाही आणि त्यामुळे पूररेषेचा प्रश्न आहे. त्याचबरोबर नाशिक शहराची संख्या ही खूप मोठ्याने वाढते आहे. आपण जर बघितलं तर वाहतुकीची आणि पार्किंगची खूप मोठी समस्या नाशिकमध्ये झालेली आहे. जवळपास चौतीस खेड्यांचा समावेश हा नाशिकमध्ये केलेला आहे आणि ह्या खेड्यांचा समावेश केल्यामुळे तेथील मूलभूत ज्या सोयी सुविधा आहेत, मग रस्ते असतील, लाईट असतील, पाणी असेल, या सगळ्या सुविधा ह्या तिथे निर्माण करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळे मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करेल की आपण येत्या अर्थसंक या अर्थसंकल्पामध्ये या मूलभूत गरजांचा देखील विचार केला पाहिजे. नाशिकमध्ये दर बारा वर्षांनी सिंहस्थ होत असतो आणि आता देखील दोन हजार एकोणतीसला सिंहस्थ होणार आहे. त्यामुळे तेथील पार्किंगची व्यवस्था असेल, सर्व सुरक्षा व्यवस्था असतील, या सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. नाशिकमधील जो बाह्यवळण रस्ता आहे तो मी वारंवार मी आपल्या नगररचना असतील, आपले वास्तुतज्ञ असतील यांना सुचवलेला आहे की आपण हा रस्ता पिंपळगाव बहुला या गावाच्या मधून घ्यावा, जेणेकरून जो आता त्यांनी तो प्रस्तावित केला आहे तिथे शाळा असतील, त्याचबरोबर दवाखाने असतील आणि अत्यंत बस स्टँड असतील, अत्यंत वाहतुकीचा रस्ता आहे आणि बाह्यवळण रस्ता केल्यानंतर निश्चितच नाशिकमध्ये त्याची गर्दी होणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे या रस्त्याचा विचार आपण जरूर करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण गेल्या दहा वर्षापासून मी इथे प्रतिनिधित्व करत असताना सिडको ही खूप मोठी वसाहत माझ्या मतदारसंघात आहे आणि मी नेहमी याचा उल्लेख करत आले आहे की नाशिक हे नाशिकमधील सिडको हे फ्री होल्ड होणं खूप गरजेचं आहे. या सदनात अनेक वेळा त्याचा विषय झालेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही आहे आणि त्यामुळे आमचे सिडकोवासीय खूप आशेने आपल्याकडे बघतायत. त्यांना अशी खात्री आहे की हे आपलं सरकार आहे, हे जनतेच्या मनातलं सरकार आहे. ज्या दोन हजार एकोणावीस साली अनस अनैसर्गिक युती तयार झालेली होती आणि त्या जनमताचा आदेश धुडकावून ती युती तयार होऊन त्यांनी जे सरकार स्थापन केलेलं होतं त्यानंतर आपण उठाव घेतला आणि आपलं हे महायुतीचं सरकार स्थापन झालं. त्यामुळे हे सरकार स्थापन झाल्यानंतर जनतेच्या अपेक्षा या खूप वाढलेल्या आहेत. त्यांना आशा आहे की आपले प्रश्न या सरकारच्या माध्यमातून निश्चित मार्गी लागतील आणि त्यामुळे सिडको फ्री होल्ड करणं हा निश्चितच आपला महत्त्वाचा मुद्दा आहे, तो होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, अनेक मुद्दे आहेत, तुम्ही तिथून आता हात करतायत, परंतु मला दोन मुद्दे मांडणं आवश्यक आहे की नमामी गोदा हा जो केंद्राचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, गोदा गोदावरी जी नदी आहे नाशिकमध्ये अनेक जण खास गोदावरीमध्ये स्नान करण्यासाठी येतात, त्याचबरोबर सिंहस्थ आहे, त्यामुळे गोदावरी स्वच्छ असणं याकरता नमामी गोदा हा आपल्याकडे प्रोजेक्ट आहे, त्यासाठी सुद्धा आपल्या अर्थसंकल्पात त्याची प्रयोजन होणं आवश्यक आहे. मराठा आरक्षण या विषयावर देखील अनेक जण बोललेले आहेत, परंतु मी आपल्याला सांगेन की आम्ही सर्वजण मराठा बांधव आहोत. त्याचबरोबर ओबीसी असेल, धनगर असेल, असा अनेक आरक्षणाचा मोठा प्रश्न महाराष्ट्रात झाला आहे. आपण आत्ताच नुकतीच लोकसभेची निवडणूक लढलो आणि आपण बघितलं की अनेक प्रश्नांना आपल्याला सामोरं जावं लागलं. त्यामुळे हे प्रश्न तातडीनं आपण मिटवून पुढाकार घेऊन, कारण आपले मुख्यमंत्री हे धडाडीचे मुख्यमंत्री आहेत, कुठलाही प्रश्न येवो ते तातडीनं सोडवतात, त्यावर उत्तर काढतात. मला खात्री आहे की हे तिन्ही प्रश्नांवर ते निश्चितच मार्ग काढतील. शेवटचा एक प्रश्न आहे की आमच्या माझ्या मत-, मतदारसंघात एम I D C आहे आणि एम I D सीमध्ये अनेक प्रश्न आज आहेत. मग तिथले ड्रेनेज असतील, रस्ते असतील, लाईट असतील, मूलभूत, अ, समस्या ज्या आहेत त्या अजून झालेल्या नाही आहेत. मी आजच आदरणीय आपले उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्याकडे पत्र देखील दिलेलं आहे, त्याचा विचार होणं गरजेचं आहे. कारण एम I D C म्हटल्यावर वाहतूक खूप मोठ्या प्रमाणात असते आणि त्यामुळे रस्ते चांगलं असणं हे खूप गरजेचं आहे. आपण याकडे बारकाईनं लक्ष द्यावं एवढंच या निमित्ताने सांगते. आणि मुंबई नाशिक हा रस्ता सध्या मुंबईला येणं नाशिकहून म्हणजे अंगावर काटे येतात, त्यामुळे हा रस्ता नीट होणं, तिथले वाहतूक कमी करणं किंवा ट्रॅफिक जे असते त्याच्यात जवळपास सात ते दहा तास लागतात. म्हणजे मुंबईहून एखादं जण लंडनला पोहोचेल, परंतु आपल्याला नाशिकहून मुंबईला यायला सात तास लागतात. त्यामुळे याच्यावर काहीतरी त्वरित उपाययोजना करणं अशी मला अपेक्षा आहे. आपण संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देते. धन्यवाद. जय श्रीराम.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.